आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar मध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शाखेत कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी आलेल्या दाम्पत्याने एकमेकांवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. हल्ल्याची ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून सासऱ्याच्या हल्ल्यात जावई गंभीर जखमी झालाय. वैभव देवधर आणि प्राची हे पती पत्नी असून कौटुंबिक वादामुळे ते विभक्त राहतात. त्यांच्यातले वाद मिटवण्यासाठी कुटुंबियांनी उल्हासनगरचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या शाखेत एकमेकांना बोलावलं होतं. मात्र यावेळी पती पत्नीत वाद होऊन शिवसेनेच्या शाखेबाहेरच हाणामारी झाली. यावेळी प्राचीच्या भावाने बहिणीच्या पतीवर तीक्ष्ण हत्याराने वार केले. या घटनेत प्राचीचा पती वैभव हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव लता वाघेला आहे.
हां, आणि अ, अ, नेमकी काय घटना घडली आणि ते राहतात कुठे?
हां. न- आ- म्हणजे कसं झालं माहीत आहे का, आम्हाला फोन करून बोलवलं ते आम्हाला मा- म्हणजे यांचा दोन्ही दोघांचा मॅटर होता, ते दोघं नवरा बायको आहे आणि ती मुलगी बोलते मला त्याच्याबरोबर राहायचं नाही. आम्ही तर काय बोललेच नाही की तुला नाही राहायचं तू नको राहू आणि विषय संपून टाका. तर त्यांनी काय बोलवलं, तुम्ही आबाच्या ऑफिसमध्ये या आणि आबाच्या ऑफिसमध्ये येऊन आम्ही बसून विषय संपून टाकते. आम्ही मी आणि अं, ते मुलगा आम्ही दोघीच गेलते, आमच्या मागं कोणी दुसरा नाही होता. ते तिथं जाऊन उभं राहिले तर ते लोक दहा बारा जण होते तिथं उभं होते आणि ही मुलगी ही मुलगा आणि ती मुलगी समोर समोरच आले. ती मुलगी आली आणि ती मुलगी चापटीने मारायला लागली तिला, ती मुलगीला.
कोणाला?
ते मुलगी हा हा हो, नवऱ्याला मारलं तिने चापटीने, तर तिचा नवऱ्याने तिच्यावर हात उचलला.
अच्छा, या मु- म्हणजे नवऱ्या मुलाला एका प्रकारे. हां.
त्याच्यामध्ये त्याचा भाऊ आला आणि त्याच्या भाऊने येऊन म्हणजे चोपरने त्याच्यावर वार केले आणि त्याची सासू आणि त्याचा सासरा पण मारायला लागला आम्हाला पण तिला पण. अं, काहीतरी होता लोखंड सारखं, काय मला एवढा दिसला नाही का की, पण वाटत होता काय कोयते कोयते सारखं काहीतरी होता लोखंडाचा. तिने वारच करायला लागला, आम्हाला सुचलंच नाही. ते मुलगा ज- जीव वाचवायला पळाला चौकीच्याकडं आणि मी त्याच्या मागं पळाली.
अच्छा.
मार लागले ती चार जण होते आणि दुसरे पाच सहा जण दुसरे पण त्यांच्या मागं आलेले, ते पण CCTV कॅमेऱ्यामध्ये आले असन आणि त्यांनी पण वाचवायची काय म्हणजे प्रयत्न पण नाही केला की सोडवायची, मी एकटीच सोडवत होते आणि ते मुलग्याला मारत होते सगळे मिळून एकट्याला.
ठीक आहे. आप
मी एक पोलिसातच कंप्लेंट केलेली आहे. म्हणजे आता आ- इ-
आणि आणि पोलिसांकडे काय मागणी आहे तुमची?
पोलिसात आता तिची आईची काय मागणी आहे, आमची पण हीच मागणी आहे की एवढा वार करायला नाही पाहिजे होता आणि न्याय द्यायला पाहिजे पोलिसांनी, की एवढा नाही करायला पाहिजे. कोणाच्या घरी वाद नाही होत, पण वादाच्यामुळे कोणाचा जीव घ्यायचा कोणाचा अधिकार नाही आहे ना.
साठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.